21 जून 2024ला यंदा vatpurnima आलेली आहे आणि या वटपौर्णिमेच्या पूजेची तयारी कशी करावी, या पूजेमध्ये कुठलं साहित्य हवं, कोणत्या गोष्टी हव्या, बऱ्याच गोष्टी असतात, कधी कधी छोट्या मोठ्या गोष्टी आपण विसरून जातो. म्हणूनच पूजेची तयारी करण्याआधी हा व्हिडिओ एकदा संपूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये संपूर्ण साहित्य तुम्हाला दाखवणार आहे, संपूर्ण तयारी दाखवणार आहे की वटपौर्णिमेच्या पूजेसाठी काय करायला हवं. त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या पूजेचा शुभमुहूर्त काय आहे ते सुद्धा जाणून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरनं हा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% लोक आमचे व्हिडिओ नियमित बघतायत, चांगली गोष्ट आहे, पण त्यांनी अजून सबस्क्राईब केलेलं नाही तर तसं करू नका. सबस्क्राईबचं ते लाल बटन नक्की दाबा. आता बोलूया वटपौर्णिमेबद्दल. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी यंदा शुक्रवारी 21 जूनला आहे आणि याच दिवशी वटपौर्णिमेचं व्रत केलं जाईल. पौर्णिमेला सुरुवात होणार आहे सकाळी 7:31 आणि पौर्णिमा समाप्ती होणार आहे 22 जूनला, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी 6:37. आता सगळ्यात आधी जाणून घेऊया वटपौर्णिमेच्या पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे. वडाच्या झाडाला पूजण्यासाठी शुभ मुहूर्त असणारे सकाळी 5:24 ते सकाळी 10:30 पर्यंतचा, म्हणजे अगदी सकाळी सकाळीच पूजा केली तर ती शुभ मुहूर्तात होणार आहे. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा केली जाते, त्यामागे काही मुख्य कारणं आहेत. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाचं मोठं महत्त्व सांगितलेलं आहे. वटवृक्षामध्ये त्रिमूर्तींचा वास असतो असं म्हटलं जातं, म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश हे वटवृक्षामध्ये असतात असं म्हटलं जातं. त्याचबरोबर वटवृक्षासारखं दीर्घ आयुष्य हे आपल्या पतीला लाभावं अशी कामना सुद्धा सर्व स्त्रिया करत असतात. वटवृक्षाचं धार्मिक महत्त्व आहे, तसंच वटवृक्ष हा अत्यंत औषधी गुणधर्मांनी युक्त असा वृक्ष आहे आणि म्हणूनच या वृक्षाचं जनमानसात महत्त्व पटावं यासाठीच आपल्या पूर्वजांनी वटवृक्षाची पूजा करायला सांगितलेली आहे. पण या निमित्ताने पूजा करत असताना वटवृक्षाचं औषधी महत्त्व सुद्धा लक्षात घ्यायला हवं आणि या दिवशी वटवृक्षाची पूजा करण्याबरोबरच शक्य असेल तर एखादा वटवृक्ष लावण्याचा संकल्पही करायला हवा आणि लावता आला तर वटवृक्ष नक्की लावायला हवा. आता बघूया वटपौर्णिमेच्या पूजेची तयारी कशी करायची आहे. त्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे. साहित्यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी लागणार आहे कलश, शुद्ध पाणी भरलेला. त्यानंतर आपल्याला लागणार आहे विड्यासाठी विड्याची पानं, हळकुंड, सुपारी, खोबरं, दक्षिणा, खारीक, बदाम. त्याचबरोबर पंचामृत. पंचामृत नसेल तर तुम्ही दूध घेतलं तरी चालेल. तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, हळद, कुंकू, अक्षदा, कापूर, उदबत्ती, काडीपेटी, फुलं, गणपतीसाठी सुपारी आणि वस्त्रमाळ. मंडळी, हे साहित्य आपल्याला प्रत्येक पूजेत लागतं. कुठल्याही पूजेमध्ये हे साहित्य कॉमन असतं. पण वटसावित्रीच्या पूजेला नक्की कुठलं वेगळं साहित्य असतं तर ते या ट्रेमध्ये आहे. वटसावित्रीच्या पूजेला आपल्याला लागतात आंबे, कारण आंब्यांनीच आपण सावित्रीची ओटी भरत असतो. त्याचबरोबर लागतो खण, तसंच सौभाग्याचं लेणं, त्याच्यामध्ये आरसा, बांगड्या, फणी, कंगवा ज्याला आपण म्हणतो, कुंकवाचा करंडा, त्याचबरोबर गरसोळ ज्याला काळी पोत सुद्धा आपण म्हणतो. तसंच ओटीसाठी गहू. लक्षात घ्यायचं आहे की सावित्रीची ओटी आपल्याला गव्हाने भरायची आहे. ओटीमध्ये खोबरं, दक्षिणा, खारीक, हळकुंड, सुपारी आणि बदाम. त्याचबरोबर आपण साधारणतः ओटी नारळाने भरतो, पण सावित्रीची ओटी मात्र आंब्याने भरायची आहे हे लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला हवी आहे ही सुतगुंडी, सुती धागा, वडाला सुतवायला, अर्थात वडाला बांधायला. 7 फेरे आपल्याला मारायचे आहेत आणि 7 फेरे हा दोरा वडाला गुंडाळायचा आहे. याप्रमाणे साहित्याची सगळी तयारी झाल्यानंतर जायचं वडाची पूजा करायला आणि वडाची पूजा झाल्यानंतर 5 सवाष्णींची ओटी भरायची. पण वडाची पूजा कशी करावी याचा सुद्धा एक सविस्तर व्हिडिओ आम्ही बनवला आहे आणि तो आमच्या लोकमत भक्ती चॅनलवर आहे. त्याची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, ती नक्की बघा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.